पशुपालकांनो, दररोज देत असाल गाई म्हशींना कॅल्सी टॉपर डायमंडचा प्रसाद तर होईल दूध उत्पादनात वाढ हमखास. चला तर मग जाणून घेऊयात काय आहेत जनावरांना कॅल्सी टॉपर डायमंड देण्याचे फायदे. या उत्पादनाच्या वापरामुळे नेहमी जनावरे निरोगी व तजेलदार दिसतात. निकृष्ट दर्जाच्या चाऱ्यातून जनावरांना न मिळणारी खनिजे या उत्पादनातून मिळतात. जनावरांच्या दूध उत्पादनातील सातत्य टिकून राहते. धार काढल्यानंतर जास्त वेळ गायीचे सड उघडे राहत नाहीत, त्यामुळे स्तनदाह आजार टळतो. या उत्पादनाच्या वापरामुळे सकस आणि चवदार दूध निर्मिती होते. या उत्पादनाच्या वापरामुळे जनावरे दगड, माती, पिशव्या, प्लास्टिक, रबर खात नाहीत. आम्ही पोहोचवतो महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातील शेतकऱ्यांपर्यंत दर्जेदार उत्पादने आणि तेही बजेटमध्ये. आणि हो, फसव्या खनिज मिश्रणांपासून तुम्ही नक्की सावध राहा. आम्ही एक दोन नाही तर लाखो शेतकऱ्यांच्या दुग्ध व्यवसायात प्रगती केली आहे. आता वेळ तुमची आली आहे. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट अर्जुनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याऐंशी शून्य सात एक्क्याण्णव साठ चोपन्न आणि सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न चोपन्न वीस. धन्यवाद.